रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्यत्रय जननी देवाची. आमुची ज्ञानराज माऊली ही आपली चिंतन मालिका चालू आहे. माऊलींच्या समाधी संजीवन निमित्तानं चालू केलेली ही चिंतन मालिका आणि या मालिकेचे पाच भाग झालेत. आजचा हा सहावा भाग, आमुची ज्ञानराज माऊली भाग सहा. गेल्या पाच भागामध्ये चिंतन करत असताना आपल्याला माहिती आहे, आता जर मागोवा घ्यायचा झाला तर अर्ध्या मिनिटामध्ये सांगतो. माऊलींचे आधी प्रकरण आपण बघितलं, विठ्ठलपंतांचा संन्यासाश्रम, गृहस्थाश्रम, पुन्हा गृहस्थाश्रम काय असेल ते आपण बघितलं. माऊली ज्ञानोबारायांचं पैठणला जाणं, तीर्थयात्रा करणं, वापस येणं, रेड्याचा रेड्याच्या मुखी वेद बोलवणं, भिंत चालवणं, आपल्या पाठीवरती मांडे तयार करणं, हे सर्व प्रकरण आपण लीला चरित्र आपण बघितलं. आणि मागच्या भागामध्ये मला वाटते आपण ते चांगदेवांची गोष्ट त्या अगोदर बघितली, नंतर विसोबा चाटींची गोष्ट बघितली, ताटीचे अभंगसुद्धा आपण थोड्या प्रमाणात त्या संबंधाने बघितले. असं माऊलींचं लीला चरित्र झालं. या सर्व कालावधीमध्ये माऊली ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्याकरता मोठं वाङ्मय आपल्यासमोर ठेवलं, साहित्य आपल्यासमोर ठेवलं, जेणेकरून जीवाचा उद्धार व्हावा. जगोद्धारा लागी धरिला अवतार, नाही का? मग तुमचा आमचा उद्धार व्हावा म्हणून माऊलींनी गीतेवरती ज्ञानेश्वरी लिहिली, चांगदेव पासष्टी चांगदेवांसाठी, अमृतानुभव लिहिला, अभंग लिहिले, हरिपाठासारखा ग्रंथ छोटा पण मोठा असा अभंग ग्रंथ आपल्यासाठी दिला. हे सर्व माऊलींनी केलं. संतजनांची मांदियाळी जमवली, सर्व संत एकत्रित केले, संत संमेलन झालं, नामदेव महाराज आले, ही कथा आपण बघितली. आणि हे सर्व केल्यानंतर आता माऊलींना असं वाटलं, आता मी सर्व काही केलं. सर्व काही केलं म्हणजे ज्या कामासाठी मी आलो होतो, ज्या लोकांचा उद्धार करण्यासाठी, लोकांना जे गीतेचं गुह्य ज्ञान आहे तेही सांगण्यासाठी आणि जगताला खऱ्या अर्थानं दुरितांचे तिमिर जाऊ हे जे पसायदान मागितलं, खळांची व्यंकटी सांडू, जो जे वांछिल तो ते लावू, या सर्व गोष्टी माऊलींनी केल्या. आणि मग माऊलींना असं वाटलं, आता आपण काहीतरी वेगळं करावं. जगताच्या उद्धाराचा विषय घेऊन माऊलींनी त्या ठिकाणी जे कार्य केलं, आता ते कार्य केल्यानंतर माऊलींच्या मनामध्ये एक वेगळा विचार आला. माऊली ज्ञानोबारायांना असं वाटलं की आपण तीर्थयात्रा करावी. महाराज, जन्माला आलेल्या माणसाने तीर्थयात्रा करावी का की तीर्थयात्रा करू नये? काही लोक म्हणतात बुवा आम्ही तीर्थयात्रा करत नाही, आम्ही फक्त पंढरीला जातो, बस पंढरी हेच आमचं तीर्थ. बरोबर आहे, पंढरी, आळंदी, देहू, पैठण हेच आमचं चारीधाम आहे. हे जरी खरं असलं तरी इतरत्र तीर्थक्षेत्राला जाणं निषेध नाही, गेलं पाहिजे, तीर्थयात्रा केली पाहिजे. माऊली म्हणतात मला तीर्थयात्रेला जायचं नाही का, आणि तेही माऊली त्यावेळेस पायीच जायचो, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, नाही का. पायी तीर्थयात्रा केली पाहिजे. पायी तीर्थयात्रा त्यावेळेला संत महात्मे करायचे, आजही करतात, नाही असं नाही. नर्मदा परिक्रमा करणारे लोक आहेत ना, खडतर प्रवास आहेत पण करतात. पंढरीला पायी जातात, तेव्हा पायी तीर्थयात्रा आजही करतात, त्यावेळेस पण करायचे. माऊलींच्या मनामध्ये पायी तीर्थयात्रा करावं असं आहे आलं. आणि खरं सांगू का, नंतर म्हातारा झाल्यावर किती काही म्हटलं मी जातो तर शक्य आहे का हो? नाही ना. ज्या त्या वयातच ते केल्या गेलं पाहिजे. महाराज म्हणतात ना, जोवरी हात पाय सिद्ध आहेत तरी तीर्थयात्रे जाय चुकू नको. जवळ हे सकळ सिद्ध हाय, जवळ जवळ हे सकळ सिद्ध हाय, हात चालावया पायी, नाही का. जोपर्यंत हात पाय नीट आहेत महाराज तोपर्यंत तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांच्या मनामध्ये असं आलं की आपण तीर्थयात्रेला जाऊ. आता अलीकडे आपणही तीर्थयात्रेला जातो, नाही असं नाही, नाही का. कुठल्या तरी आपला कुठल्या टुरिस्ट कंपनीची पैसे भरायचे आणि तीर्थयात्रेला जायचं, आपणही जातो ना. जसं मागच्या वर्षी मी जाऊन आलो हरिद्वारला, <laughs> ऋषिकेश हरिद्वारला. पण आपलं जाणं वेगळं नाही. संत तीर्थयात्रेला कुणासोबत गेलं पाहिजे हो? म्हणजे तीर्थयात्रेला निघाले आणि बसले धाब्यावर रात्री, तीर्थयात्रा नसते महाराज. तीर्थयात्रेला त्यांच्यासोबत गेलं पाहिजे ज्यांच्या संगतीनं काहीतरी परिणाम होईल, ज्यांच्या संगतीमध्ये भगवत भक्तीचाच विचार होईल, नामचिंतनाचाच विचार होईल. ज्यांच्या संगतीत तीर्थयात्रा करायची आहे ना, त्या तीर्थयात्रेचं फल तेव्हा मिळते की माणसं तसे सद्विचाराचे माणसं सोबत असावे आणि त्यांच्यासोबत तीर्थयात्रा करावी. कुणाच्याही सोबत तीर्थयात्रा करून फायदा नसतो महाराज. कारण तीर्थयात्रा कशासाठी करायची, तीर्थयात्रा करण्यामागचा उद्देश काय? नुसतं पुण्यपदरी पाडून घेण्यासाठी तीर्थयात्रा नाही हो. तिथे आंघोळ केल्यानं माझे पाप जातात आणि इथे गेल्यानं हे होते, तसं नाही. तीर्थयात्रा करणाऱ्या माणसाचा खरा अर्थ असावा की आपल्यात काहीतरी त्या ठिकाणी सुधारणा झाली पाहिजे, मन पवित्र झालं पाहिजे, मन शुद्ध झालं पाहिजे, मनातल्या वासना काही प्रमाणात का होईना कमी झाल्या पाहिजे, तर तीर्थ तीर्थयात्रेला महत्व. म्हणून तीर्थयात्रा कोणासमोर सोबत केली पाहिजे, तर तीर्थयात्रा भक्तांसोबत, देवाच्या भक्तासोबत, संतासोबत, साधू संतांसोबत तीर्थयात्रा करणं याला जास्त महत्त्व आहे. माऊली ज्ञानोबारायांना तीर्थयात्रा करायची काय आवश्यकता आहे मला सांगा. ओ ज्ञानियांचे राजे, कैवल्याचा पुतळा असलेले माऊली ज्ञानोबाराय ज्ञानी भक्त महाराज, ज्ञानी भक्त. आणि ज्ञानी भक्ताला त्या ठिकाणी पुन्हा तीर्थयात्रा करावी वाटते का हो? कारण माऊली ज्ञानोबाराय हे ज्ञानी आहेत आणि ज्ञान्यांना त्या ठिकाणी पुन्हा आणखी ज्ञान संपादन करण्याची आवश्यकता नाही. आणि मग तीर्थयात्रेची आवश्यकता तरी का असावी? कारण ज्ञानी भक्त जरी झाले तरी मात्र भक्ती करावी, याला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. आणि ते आमच्या माऊली ज्ञानोबारायांनी तुम्हा मला शिकवली आहे ना, नाही का? मग माऊली ज्ञानोबारायांना मात्र आपण तीर्थयात्रा करावी. या अगोदर माऊली ज्ञानोबारायांनी पदयात्रा, पाययात्रा केली की नाही? केली ना. माऊली ज्ञानोबाराय पैठणला गेले, वापस आले, आपण इतिहास ऐकला. त्या अगोदर माऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ महाराज वगैरे त्र्यंबकेश्वरला किती वर्ष राहिले? एक वर्षपर्यंत ब्रह्मगिरीची त्यांनी प्रदक्षिणा केली महाराज. त्यामुळे तीर्थयात्रा केली नाही अशातला भाग नाही. पण आता मात्र माऊली ज्ञानोबारायांना आपण सर्व कर्तव्यातून मुक्त झालो, जगताच्या हितासाठी आपण सर्व लेखन केलं, त्यांना मार्गी लावलं, आता आपण तीर्थयात्रा केली पाहिजे असं वाटलं. आणि मग माऊली ज्ञानोबाराय पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला गेल्यानंतर भक्त शिरोमणी प्रेम भांडारी भक्त नामदेवरायांच्याकडे गेले. आता नामदेवराव मागच्या वेळेस संत संमेलन आले होते, नंतर गुरुकडे गेले, ज्ञानी भक्त झाले, हे सर्व खरं आहे. पण तरीही नामदेवराय हे भक्त आहेत आणि माऊली ज्ञानोबाराय हे ज्ञानी आहेत. ते प्रेम भांडारी भक्त आहेत आणि हे ज्ञानी भक्त आहेत. आणि मग ज्ञानी भक्त असलेले नामदेव माऊली ज्ञानोबाराय हे दुसऱ्या कोण्या भक्ताला घेऊन जायला तयार नाहीत. त्यांना असं वाटलं पंढरपूरला जाऊन प्रेम भांडारी भक्तालाच आपण नेलं पाहिजे, असं का वाटलं असावं आणि त्याचा आपल्याला काय फायदा आहे? तर तुम्हाला एक सांगू, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान तिथं असं आहे महाराज, ज्ञानी भक्त किंवा ज्ञान आणि प्रेम एकत्र आल्याशिवाय खऱ्या अर्थानं भक्तच बनू शकत नाही, किंवा फक्त ज्ञानानं भक्ती नाही, फक्त ज्ञानानं देव प्राप्त होत नाही, फक्त भक्तीनं देव प्राप्त होत नाही, ज्ञानही असावं लागतं आणि भक्तीही असावी लागते. आपण मध्ये चिंतन केलं होतं ना, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, नाही का? मग एक ज्ञानी आहे आणि दुसरा प्रेमी आहे. मग हा ज्ञानी कुठे गेला? तर ज्ञानी पंढरपूरला गेला. आणि नामदेवराय हे प्रेमी आहेत, प्रेम भांडारी भक्त आहेत, देवाचे लढीवाळ भक्त आहेत, लाडके आहेत, प्रेमळ आहेत. अशा नामदेवरायांकडे ना, ना, ज्ञानदेव महाराज गेले. याचं वर्णन महाराज पुढच्या तीर्थावळी या प्रकरणामध्ये अठ्ठावन्न अभंगामध्ये नामदेवरायांनी केलं आहे. तीर्थावळीच्या जवळपास अठ्ठावन्न अभंग आहेत.
नेमाचे जे भजनी आहेत ना, भजन करणारे, त्या भजनी मंडळीमध्ये तीर्थावळीचे अभंग म्हटले जातात. आहे का काही फटकरी लोक, काही वारकरी लोक तीर्थावळीचे अभंग नेमानं म्हणतात. दोन तीन एक पत्रिकेचे अभंग म्हणतात, तीर्थावळीचे म्हणतात. काही लोक आपला समाधीचे अभंगसुद्धा म्हणतात भजनामध्ये. तेव्हा असे तीर्थावळीचे अठ्ठावन्न अभंग आहे, ज्या अठ्ठावन्न अभंगामध्ये नामदेवराय आणि ना माऊली ज्ञानोबाराय यांची जे सोबत तीर्थयात्रा झाली त्याचं वर्णन आहे. तीर्थयात्रेला कसे गेले, जाण्यापासून तर आल्यानंतर केलेल्या मावंदापर्यंतचे सर्व अभंग त्यामध्ये आहे, त्याला तीर्थावळीचे अभंग म्हणतात. तेव्हा या तीर्थयात्रेला माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेवरायांचं जाण्याचं जे ठरलं त्या अगोदरचा हा प्रसंग आहे की माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांकडे गेले. नामदेवराय वर्णन करतात, नामयाचे भेटी ज्ञानदेव आले, नामयाचे भेटी ज्ञानदेव आले, लोटांगण घातले नामदेवे, लोटांगण घातले नामदेवे, लोटांगण घातले नामदेवे. माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांच्या भेटीला गेले आणि आता यावेळेस मात्र नामदेवरायांनी ज्ञानदेवांना लोटांगण घातलं. मागच्या वेळेस आपण ऐकलं आळंदीला गेल्यानंतर निवृत्तीनाथांना पण ज्यांनी लोटांगण नमस्कार केला नाही, आता कारण नामदेवराय हे आता खऱ्या अर्थानं परिपक्व झाले होते. नामदेवराय ज्ञानदेवरायांना लोटांगण घातलं आणि देऊनी आलिंगन प्रीतीच्या पडी भरे पूजिले आदरे यथाविधी. ना माऊली ज्ञानोबारायांची पूजा केली. महाराज आपल्या संप्रदाय हेच सांगतो ना, गाली संतासी आसनी पूजा करी काया वाचा मनी, नाही का? संतांना त्या ठिकाणी आदर केला पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांची पूजा केली. नामदेवराय म्हणतात, नामदेव म्हणे सुफल माझे जिने, स्वामीच्या दर्शने धन्य झालो. नामदेवराय म्हणतात, माऊली तुम्ही आले आणि माझं जीवन धन्य झालं. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शिन गेला, किंवा भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. माऊली आपण आला, धन्य झालं माझं जीवन. माझं पूर्व पुण्य फळाशी आले, पुण्य फळले बहुता दिवस, नाही का? त्याप्रमाणे पुण्य पूर्व पुण्य माझे फळासे आले, प्रत्यक्ष भेटले पांडुरंग. खरं म्हणजे माऊली आपण आलात, मला खूप आनंद झाला, माझं जीवन धन्य झालं. नामा म्हणे तुमच्या चरणाचा आधार, वाकिन पहिलं पार भवनदीचा. अशा प्रकारे ज्ञानदेव महाराजांची माऊली ज्ञानोबारायांची स्तुती करायला लागले. पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, नाम्या नामदेवा, अरे तुम्ही माझी स्तुती करता, पण खरं सांगू का, खरं सांगू का, धन्य तुम्ही आहे हो, कारण भक्त शिरोमणी तुम्ही आहात. ज्ञानदेव म्हणे तू भक्त शिरोमणी, जोडिले जन्मोनी केशव चरण. माऊली ज्ञानोबा म्हणतात, नामदेवा तुम्ही भक्त शिरो शिरोमणी आहे, तुम्ही भगवंताच्या चरणाजवळ असता. प्रेम सुख गोडी तुझ सवे फावली, तुझची पावली वासना मावळली समूळ तुझी. तुमचा अधिकार खूप मोठा आहे नामदेवराया. तुम्ही सतत रावळामध्ये आहे, तुम्ही सतत देवाजवळ आहे, तुम्ही भगवंताच्या पायाशी नेहमी राहता, तुम्ही प्रेम भांडारी भक्त आहे. देव तुमच्या हातचं जेवतो, देव तुमच्याशी बोलतो, देव तुमच्याशी खेळतो. आणखी काय सांगू नामदेवा, एवढे अधिकार संपन्न तुम्ही, तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही भक्त शिरोमणी आहे, तुम्ही धन्य आहे. माझी एक इच्छा आहे की तुमच्या संवास सहवासामध्ये तीर्थयात्रेला जावं. हे कोण म्हणते? माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांना म्हणतात की तुम्ही धन्य आहे, धन्य तुझे जन्म, धन्य तुझे कुळ, धन्य तुझं राऊळ, जवळी असे भक्त शिरोमणी, धन्य तू संसारी, परी एक अवधारी वचन माझे. भक्त शिरोमणी असलेल्या नामदेवा, माझे एक वचन तुम्ही ऐका. काय वचन आहे? नामदेवराय म्हणतात, माऊली बोला ना, तुम्ही आज्ञा करा, काय म्हणणं आहे तुमचं? तेव्हा माऊली ज्ञानोबाराय असं म्हणतात, भूतळीचे तीर्थे पाहावया नयनी, हा भूतळीचे तीर्थे पाहावया नयनी, असे आर्त मनी विष्णुदासा, ऐसे आर्त मनी विष्णुदासा, ऐसे आर्त मनी विष्णुदासा. भूतळीचे तीर्थे पाहावी नयनी, भूतळीचे म्हणजे या पृथ्वीवरील तीर्थस्थाने या डोळ्यांनी पाहावे अशी माझी आर्त अशी इच्छा आहे. नामदेवराया, सर्व तीर्थ भ्रमण करावं असं मला वाटते. आणि मग प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम काही नाही रे, मला दुसरं कोणासोबत नाही, मला तुझ्यासोबत जायचं आहे. तुझे संगतीचे नित्य सुख घ्यावे, हा तुझे संगतीचे नित्य सुख घ्यावे, सार्थक करावे संसाराचे. तुझ्या संगतीमध्ये मला जायचं आहे, भक्ताच्या संगतीमध्ये मला जायचं आहे. प्रेम भक्ती, मला प्रेम भक्ती अनुभवायची आहे रे, मला तुझ्या संगतीत जायचं आहे, तुझ्या सोबत मला तीर्थयात्रा करायची आहे. ज्ञानदेव म्हणे पुरवई मनोरथ करावा मुहूर्त प्रयाणाशी. कधी जायचं ते सांगा ना नामदेवा, तीर्थयात्रेला निघायचं आहे, पण तू सांग, तू मुहूर्त ठरव, कधी जायचं. ज्ञानदेव म्हणे नामदेवाप्रती ऐकावे विनंती एक माझी, पृथ्वीची तीर्थे करावी समस्त, पाहावे महंत साधूजन. पृथ्वीच्या सर्व तीर्थयात्रेचं भ्रमण करावं, तीर्थाटन करावं, साधू संतांच्या भेटी घ्याव्या असं मला वाटते. नामदेवा माझ्यासोबत चला ना.
जीवनमुक्त तुझा नाही काही काज, इच्छा असे मज त्याही यावे. तुम्ही जीवनमुक्त आहात, तुम्ही देवाचे भक्त आहात, तुम्हाला त्याची काही आवश्यकता नाही याची मला कल्पना आहे, तरी पण माझ्यासोबत आपण या. नामा म्हणे तुम्ही पुसावे विठ्ठला, देता आज्ञा मला मी येतो. आता नामदेव महाराजांना प्रश्न पडला, काय करावं? कारण नामदेवराव भक्त शिरोमणी जसे आहेत ना, प्रेम भांडारे आहे, विठ्ठलाशिवाय दुसरं काही मानतच नाही हो, एकनिष्ठ भक्त, विठ्ठलाशिवाय दुसरं त्यांना काही सुचतच नाही. बोलणं, चालणं, राहणं, वागणं, बोलणं, काय नामस्मरण विठ्ठलाशिवाय दुसरं काही नाहीच ना. विना घेतला की आपल्या पंढरीच्या रावळामध्ये जायचं, पांडुरंगाच्या जवळ उभं राहायचं आणि नुसतं त्याचं नामचिंतन करावं. वेडापिसा झाल्यासारखं नामदेवराय फक्त आणि फक्त पांडुरंगाचं भजन करायचे. अशा या पांडुरंगाला सोडून मी पंढरी सोडून मी जाऊ कसं? नामदेवरायाला प्रश्न पडला. पण आता एकीकडे माऊली ज्ञानोबाराय आहेत आणि दुसरीकडे भगवान पांडुरंग परमात्मा आहे. <clears throat> Pandurang परमात्म्याला सोडून मला जाता येणार नाही. आणि दुसरा विचार असा येतो, एवढे ज्ञानी माऊली असलेले माऊली ज्ञानोबाराय आणि यांचा शब्द मी कसा मोडावा, म्हणून नामदेवरायांनी मधला मार्ग काढला. कधी कधी आपली पंचायत होते की नाही हो, आपल्याला होई म्हणता येत नाही आणि नाही म्हणता येत नाही. एखाद्याने आग्रहच केला नाही, तुम्हाला यायचंच आहे, काय आहे माहिती आहे का, त्या माणसाला नाही म्हणता येत नाही पण जाताही येत नाही. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? नामदेवराय म्हणतात, देवा काय करू मी, तुला मी सोडून जाऊ शकत नाही. पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात माझ्यासोबत चल, त्यांनाही नाही म्हणू शकत नाही. अशा वेळेस काय करावं? मग अशा वेळेस देवावरच ढकलून दिला नामदेवरायांनी. आणि नामदेवराय असं म्हणतात माऊलींना, नामा म्हणे तुम्ही पुसावे विठ्ठला, नामा म्हणे तुम्ही पुसावे विठ्ठला, देता आज्ञा मला मी येतो. तुम्ही विठ्ठलाला विचारा, पांडुरंगाला विचारा, पांडुरंगाला आज्ञा दिली तर मी येतो. आता नामदेवराय तर सुटले महाराज. ऐसे कोणी नामा विचारी मानसी, हे मी सर्व तीर्थावळीच्या अभंगाचे प्रकरण आपल्याला सांगतोय, आलं लक्षात आपल्या. ऐसे कोणी नामा विचारी मानसी, म्हणे काय त्याशी द्यावे त्याशी प्रतिवचन, विठोबाचे पाय आठविले मनी, बोले अमृतवचनी तया प्रती. तेव्हा नामदेवराय म्हणतात, माऊली ज्ञानोबा, हो मला कसं सोडता येईल पांडुरंगाला? पांडुरंगाला विचारा कसं यात, कारण विठोबाचे पायी मज काय उणे, वासनाची मने गिळली माझी. अहो तोच माझा पालन करताय, तोच माझा पालन पोषण करतो, आणि काय माहिती माझी माझ्यावर सत्ता नाही. मी तुम्हाला होई म्हणू शकत नाही, मी तुम्हाला नाही म्हणू शकत नाही, कारण मी माझा राहिलोच नाही. मग नामदेवराय म्हणतात, पोशिला पाळीला पोशिला जन्मोनी जयाचा, पाळीला पोशिला जन्मोनी जयाचा, विकला काया वाचा मने त्यासी.
विकला काया वाचा मने त्यासी, म्हणजे तो पालन पोषण तो माझं करतो, माझं काहीच नाही, मी त्याला विकलो आहे. काया वाचा मने, मी विठोबाचा दास आहे, विठोबा म्हणल तसंच मी करल, कारण मी माझा राहिलोच नाही. म्हणून विठोबाने परवानगी जर दिली तरच मला येता येईल. आता मात्र माऊली ज्ञानोबारायांच्या लक्षात आलं की हे चतुर उत्तर आहे. चतुरातुर शिरोमणी असलेल्या भगवंताच्या या भक्ताचं म्हणणं सुद्धा चतुर आहे महाराज. नामदेव ज्ञानदेव महाराजांनी माऊली ज्ञानोबारायांनी ओळखलं आणि माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, नामदेवा अरे चतुर आहेस तू. मग ज्ञानदेव म्हणे मला भक्तराज कळले गौप्य गुज सर्व तुझे, धीरानी चतुर सर्वस्वे उदार, साजे तुझा अधिकार प्रेम भक्ती. तू चतुर आहेस, उदार आहेस, तू भगवंताचा खूप जवळचा आहे, लढीवाळ आहे, लाडका आहे, मला माहिती आहे. ठीक आहे, तू तसा येणार नाही. तू म्हणतो ना भगवंताची परवानगी घ्या, मग चल राऊळा भितरी चला जाऊ वेगे, राऊळा भितरी चला जाऊ वेगे, आज्ञा मागू तेथे तीर्थयात्रे. आपण जाऊ, पांडुरंग परमात्म्याची आज्ञा घेऊ, त्यांना विचारू आणि त्यांची परवानगी घेऊन तुम्ही आमच्यासोबत या. माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांना म्हणतात आणि ना माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेवराय भगवंताच्या राऊळामध्ये गेले महाराज. प्रसंगी <clears throat> म्हणे तू ज्ञानशीळ चिद्रूप केवळ सभ्याय निर्मळ स्फटिक जैसा. देवाजवळ गेले आणि देवाजवळ गेल्यानंतर देवाला हसाला महाराज. कोणाला हसाला? पांडुरंग परमात्म्याला हसाला. हा सोनी पंढरीनाथ पाहे नामयाकडे, म्हणे नवल केवडे भाग्य तुझे. पांडुरंग परमात्मा म्हणतो, नामदेवा अरे तुझं किती भाग्य आहे रे, किती भाग्य आहे. जे तुला म्हणतात चल ते कोण आहेत माहिती आहे तुला? मला माहिती आहे, मला माऊली ज्ञानोबाराय आहेत आळंदीचे. अरे नाही नाही, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीत आदर संगतीचा. अरे बाबा, तुला जे तीर्थयात्रेला सोबत चल म्हणतात ते प्रत्यक्ष परब्रह्म ज्ञानेश्वर आहेत. आणि मग असे ज्ञानी असलेले माऊली ज्ञानोबाराय तुझ्या संगतीचा आदर करतात, यापेक्षा काय भाग्य असावं महाराज. बरेचदा आपण बघतो ना, कोणी सोबत येतो म्हटलं तर आपण टाळतो, नाही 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 मी येणार नाही, आणि स्वतः एकटाच निघून जातो, कारण त्याची संगत नको असते. इथे माऊली ज्ञानोबाराय नामदेवरायांची संगत मागतात. भगवान स्वतः म्हणतात की करीतसे आदर संगतीचा, तुझ्या संगतीचा ते आदर करतात, तुझी संगत मागतात, किती भाग्यवान आहेस तू. ऐसे भाग्य देणे सर्वस्वे साधावे, तरीच जन्मावे विष्णुदास.
जावे स्वस्ती क्षमा यावे शीघ्रव्रत करावे स्वहित करील तैसे. जा नामदेवा, यापेक्षा सुवर्ण संधी दुसरी कुठली नाही. माऊली ज्ञानोबारायांसोबत तू जा, तीर्थयात्रेला जा, काही काळजी करू नको. सर्व भावे आमचा विसर न पडावा, लोभ असू द्यावा मजवरी. आणि मग सांगितलं की तू ज्ञानदेव महाराजांसोबत, माऊली ज्ञानोबारायांसोबत तीर्थयात्रेला जा, अशी सुवर्ण संधी पुन्हा येणार नाही. आणि मग असं म्हटल्यानंतर परवानगी दिली महाराज. आणि परवानगी दिल्यानंतर माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेवराय पुंडलिकाचं दर्शन घ्यायला चंद्रभागेच्या भीमेच्या तीरी गेले. पुंडलिकाचं दर्शन घेतलं, साक्षात भगवंत सुद्धा सोबत होते. भीमातीरी पार केली आणि तीर्थयात्रा सुरू झाली. भगवान पांडुरंग परमात्माने स्वतः तीर्थयात्रेप्रती बोळवी बोळविला नाम आले निजधामा देवराव. देवांनी नामदेवरायांना आणि माऊली ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी त्यांची बोळवण केली. त्यांना सांगितलं जा, आपण तीर्थयात्रेला जा. आणि हे जाताना महाराज देवाने एवढं माऊली ज्ञानोबारायांना सांगितलं की अरे माझ्या नाम्यावरती लक्ष ठेव बरं, माझ्या नाम्यावरती लक्ष ठेव. तो कधी बाहेर गेला नाही, कधी तीर्थयात्रेला एकटा गेला नाही, तेव्हा त्याच्यावरती तू लक्ष ठेव, त्याची काळजी घे, त्याच्या जेवणाची काळजी घे, त्याच्या तान भुकत्वा जाणावे जीवीची मदचिंतायाची वाटे थोर. देव म्हणतात हे, कोण म्हणतात? देव म्हणतात. कोणाला? माऊली ज्ञानोबारायांना देव म्हणतात. अरे तू ज्ञानी आहेस, तू समर्थ आहे, पण माझा नाम्या लढीवाळ आहे, तो माझ्याशिवाय राहू शकत नाही, मीही त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तुझी जबाबदारी आहे त्याची काळजी घ्यायची. तान भुकत्वा जाणावी जीवीची मदचिंतायाची वाटे थोर. देव म्हणतो मला चिंता वाटते नामदेवांची, तू त्याची काळजी घे बरं. मग नामयाचा हात धरून श्रीपती देत असे हाती ज्ञानदेवा. नामदेवांचा हात ज्ञानदेवांच्या हाती दिला महाराज आणि नंतर पाठवलं, अशी कथा आहे. त्या ठिकाणी भगवंतानी या दोघांनाही तीर्थयात्रेला परवानगी दिली. नामदेवराय तीर्थयात्रेला गेले आणि मग भीमा नदीच्या पार करून नामदेवरायांनी माऊली ज्ञानोबाराय भीमातीरी पार करून गेले. देव रावळाला वापस आले. देवाच्या डोळ्या डोळ्याला धारा लागल्या महाराज. देव रडायला लागले, माझा नाम्या गेला, कधी येईल माझा नाम्या, कधी येईल माझा नाम्या. आई रुक्माबाईंनी देवाची समजूत घातली, अहो काय रडताय तुम्ही, त्रैलोक्याचे धनी आणि तुम्ही रडताय. नाही, मला नामदेवाची काळजी वाटते का, माझी काळजी नाही. रुक्मिणी माता म्हणते तुम्हाला नामदेवाची काळजी आहे, तुम्हाला तुमचीही काळजी आहे, तुम्हाला नामदेवाशिवाय करमणार नाही, मला माहिती आहे. नामदेवाला काळजी जर असेल, नामदेवाची काळजी आहे मला माहिती आहे, पण नामदेव तुमचं नाव घेऊन तिकडे आनंदात राहू शकतो, पण तुम्ही काय कराल, कारण तुम्हाला भजन करणारा नामदेव या रावळात मिळणार नाही ना. जरा देवाला खूप समजावलं, देवाने नामदेवाची खूप आठवण काढली. देव आपल्या रावळामध्ये आले, विराजमान झाले. इकडे माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेवराय तीर्थयात्रेला निघाले. असं हा तीर्थावळीचं प्रकरण आहे. माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेवराय तीर्थयात्रेला निघाले, पुढे काय झालं हीही कथा आपल्याला बघायची आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त चालू असलेली आपली चिंतन सेवा आजचा आमची ज्ञानराज माऊली भाग सहामध्ये आपण इथेच थांबू. पुढच्या भागामध्ये थोडं हे तीर्थावळीचं प्रकरण आपण आणखी बघू, कारण नामदेवराय आणि ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानोबाराय हे दोघेही तीर्थयात्रेला निघाले. महाराज यांच्या तीर्थयात्रेला एवढं महत्त्व का असावं की ज्या अभंगाचा, अठ्ठावन्न अभंगाचा विचार एक एक महिना कीर्तनकार लोक करतात. अत्यंत गुह्य ज्ञान त्यात आहेत महाराज. संबंध वारकरी संप्रदायाला ज्ञान आणि प्रेम भक्तीचं एकत्रीकरण या अभंगातून करून दिलं आहे, म्हणून हे महत्त्वाचं आहे प्रकरण आहे. याचं आपण आणखी चिंतन पुढच्या भागामध्ये करूया. तुर्तास आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये आमुची ज्ञानराज माऊली भाग सातमध्ये तीर्थावळीचं प्रकरण पुढे घेऊन जाऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णाने एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुता तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री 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 तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकांत माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.